हा हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी पारंपरिक आपल्याकडे काही असलं कुळधर्माला किंवा मग श्राद्ध पक्षाला किंवा मग केव्हाही म्हणजे असं काही नाही की पण पूर्वी तसं केलं जायचं की काही कार्यक्रम असला, काही आपल्याकडे कार्य असलं की आपण काय करायचो, कारल्याचं पंचामृत करायचो. तर आजकाल ती रेसिपी नाही कोणी करत जास्ती. तर मला 2-3 वेळेस मैत्रिणींच्या कमेंट्स आल्या की तुमच्याकडे जे पद्धतीने कारल्याचं पंचामृत करतात ना ते एकदा दाखव. तर म्हटलं चला या दाखवूया आज. म्हणून मग मी आज तुम्हाला पारंपरिक पद्धतीने कारल्याचं पंचामृत कसं करायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे 2 कारले घेतलेले आहेत. तर ते कारले सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचे आहेत आता, तुम्ही कुकरला एक शिट्टी काढून घेऊ शकता किंवा मग असे नुसते वाफवून घेतले तरी चालतील. बघा या पद्धतीने त्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडंसं पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद. आता हे छान कुकरला आपल्याला एकच शिट्टी करून, बघा मी अगदी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला कुकरला एक शिट्टी करून घ्यायची आहे. तर पंचामृतासाठी लागणारे आपल्याला 2 वाटे शेंगदाणे, 2 वाटे मी घेतलेले तीळ, पांढरे तीळ आहे, 2 चमचा माझ्याकडे असं खोबरं बारीक केलेलेच आहे, मी असं करून ठेवते म्हणजे भाज्यांना पटकन उपयोगी पडतं. त्यानंतर चिंचेचा कोळ घेतलेला आहे आपण. एक 15 ते 20 मिनिटं गरम पाण्यात चिंच भिजून ठेवली आणि ते छान गाळून घेतलेलं आहे. थोडासा घेतलेला आहे गूळ. त्यानंतर फोडणीसाठी नेहमीप्रमाणे तिखट, मीठ, मसाला, हळद हे सगळं आपल्याला घालायचंय. काय करायचंय, कढईत तीळ भाजून घ्यायचे, कोरडेच भाजायचे, त्याच्यात तेल वगैरे काही टाकायचं नाहीये. आता आपले तीळ भाजणं झाले, एक शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहेत, शेंगदाणे पण आपले भाजून झालेले आहेत. याच ठिकाणी तुम्ही खोबरं पण भाजून घेऊ शकता, पण माझं खोबरं भाजलेलंच आहे. तुम्ही किसून थोडंसं 2 चमचे खोबरं पण लगेच भाजून घ्यायचंय. गॅस आता मी बंद केलाय. आता हे छान गार झालं की आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय. बघा आता गार झालेलं आहे, आपल्याला हे छान बारीक करून घ्यायचंय. यातच टाकून घ्यायचंय खोबरं, तीळ, शेंगदाणे आणि खोबरं आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचंय.
बघा, या पद्धतीने छान असं बारीक झालेलं आहे. बघा, कारले पण आपले छान उकडलेले आहेत. जर जाड बिया असतील तर त्या काढून टाकायच्या आहेत आणि 80% मी छान कारले वाफवून घेतलेले आहेत. ते एक पळी तेल टाकून घेतलेले. पंचामृताला थोडंसं तेल असलं ना, थोडंसं जास्त तेल असलं ना, ती पंचामृत छान लागतं. एक चमचा आपल्याला टाकून घ्यायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की एक चमचा टाकून घ्यायचंय जिरं, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद. हळद आपण याच्यात पण टाकलेली आहे कारलं थोडंसं उकडताना, त्यामुळे हळद थोडीशी कमीच टाकायची आहे. आणि आपण काल वाटून घेतलेलं तिळाचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. आता आपल्याला चिंचेचा कोळ टाकून घ्यायचंय. पाणी म्हणजे आपले मसाले जळणार नाही. खूप सुंदर वास येतो लगेच. खूप सुंदर असं पंचामृत आपलं तयार होतं. आणि हे पंचामृत तुम्ही फ्रीजमध्ये 8 दिवसही टिकवून खाऊ शकता. टाकून घ्यायचे एक चमचा धने जिऱ्याची पावडर. त्यानंतर तुमचं तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. 2 चमचे मी टाकून घेतेय. एक चमचा आपल्या साठवणीतलाच काळा मसाला किंवा मग गरम मसाला मी टाकून घ्यायचंय. पंचामृत अगदी घट्ट नसतं, थोडंसं पातळच असतं. ते नंतर तिळाचं कूट असल्यामुळे आपोआप घट्ट होतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकूनच आपल्याला हे छान शिजवून घ्यायचंय. आता यात टाकून घ्यायचं आपल्याला गूळ. गूळ तुम्ही चवीनुसार तुमच्याकडे कमी जास्त जसं आवडत असेल तसं टाकू शकता, पण गूळ थोडासा टाकाच, कारण गूळ टाकल्याने याची टेस्ट आंबट गोड खूप छान असं लागतं ते. आणि अर्धा चमचा मीठ. मीठ आपण कारल्याचं टाकलेलं आहे, फक्त आपल्याला मसाल्यापुरतं मीठ टाकून घ्यायचंय. आता हे छान उकळलं की यात टाकून घ्यायचंय आपण उकडून घेतलेलं कारलं. आणि एक 5 मिनिट फक्त छान बारीक गॅसवर पूर्ण मसाला कारल्यात जाईपर्यंत छान आपल्याला हे 5 मिनिटं उकडून घ्यायचंय. बघा, 5 मिनिटं झालेली आहेत. किती सुंदर असं आपलं पंचामृत तयार झालेलं आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे. मध्ये किती सोपं आहे, किती पटकनही होतं आणि शिवाय वेगळी टेस्ट तुम्हाला मिळते. सगळ्या आजारांवर बहुगुणी असं पंचामृत आपलं तयार आहे. त्याच्या नावातच आहे अमृत असं. असं हे पंचामृत तुम्ही नक्की करून बघा. आजची माझी ही साधी सिंपल पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.